श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वामीमय खूप खूप स्वागत आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. शेजारी बेल आयकन बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला पोहोचले जातील. तर बघा, अक्षय तृतीया येणारा सण आहे. साडेतीन मुहूर्तापैकी महत्त्वाचा मुहूर्त जाणला जाणारा म्हणजेच अक्षय तृतीया. अक्षय तृतीया दिवशी आपण बरेचसेच विधी करतो, शेताचीही पूजा करतो. व्हिडिओ पाठवलेला आहे तो तुम्ही माझ्या प्रोफाईलवर जाऊन निश्चितच पाहू शकता. तशाच प्रकारे पितरांसाठी ही सेवा करायची आहे. पितृ पंधरवड्यात ज्या ज्या सेवा राहिल्यात तेव्हा आपण मासिक विटाळा आला असेल तर आपण त्या सेवा राहून जातात, सुतक आले असेल तर सेवा राहून जातात. तर एकाच दिवशी आपण सेवा पितरांची कशी करायची, किती करायची, नेमकी काय करायची ह्याची संपूर्ण माहिती मिळेल जाणार आहे. आणि हो, ही सेवा आपली दिंडोरीप्रणीत सेवा मार्गातील आहे, निश्चितच सिद्धमय केलेली सेवा आहे. त्यामुळे या सेवेने आपल्याला फलश्रुती मिळून जाते. पितरांचा ज्या ज्या ठिकाणी आपल्याला त्रास होतो तोही मोक्ष प्राप्ती झाल्याने म्हणजेच आपण या सेवा केल्याने तोही त्रास नष्ट होतो. भयान ठिकाणी आपल्याला पितराचा त्रास होत असतो. बघा, मुलांच्या लग्न कार्यासाठी, आपल्या घरातील विविध प्रकारच्या कार्यात किंवा आपल्या घरात लग्न झालेले आहे, मूल होत नाही आपल्या मुलाला, मुलगीला, अदरवाईज मुलीच जन्माला येतात, घरात कटकट, वाद, भांडणे, सुख कुणालाच नाही, शांत झोप न लागत नाही, हे सगळं सगळं पितरांचा त्रास असतो. पूर्वज पित्र कशाने गेलेत हे आपल्याला माहीत नसतं. काही आत्महत्या केलेले असते, काहींचा ॲक्सिडेंट, काहींचा तडफड झालेला असतो. त्यामुळे पित्र हे खूप आपल्याला त्रास देतात. आणि एकदा मेल्यानंतर त्यांना कळत नाही हे माझे कुटुंब आहे, हे माझे घर आहे, हे माझी मालकीण आहे, हे माझे नातवंड आहे, त्यांना काही समजत नसते, फक्त ते आपल्याला त्रास देतात. म्हणूनच त्या त्रासाला मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला गुरुमाऊलींनी काही मोजकेच तोडगे काढलेले आहेत. ते आपण जर तोडगे अदरवाईज सेवा म्हणा, ते जर आपण करत राहिलो तर निश्चित आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती मिळते. तर या सेवा काय आहेत यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये आधी कुठेही स्किप करू नका, महत्त्वाचे असतात. तर पहा सेवा काय करायची, कशी करायची, सेवा कोणती करायची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आहे. बघा, सेवेला सुरुवात करण्याआधी सांगते की आपण पितरांची सेवा मनापासून केली की पित्र आपल्याला चांगला आशीर्वाद देऊन जातात आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळाला तर बरेचसेच अडथळे आपले दूर होतात. म्हणून पितरांची सेवा कशी करायची तर आपल्याला कुंभार राज्य बघा करवर देतात. सिटीमध्ये आपण स्वतः जाऊन आणायला लागतात, तर तुम्ही दोन आणत असाल तर त्यावेळेस तीन आणा. तुमच्या स्लॅबवर ते करवर पाण्याचा भरून, म्हणजे खाली देवापाशी जरी पूजा करत असला तरी एक आपल्या स्लॅबवर किंवा पत्र्यावर एक करवर भरून घेऊन जायचं, त्यात अक्षदा टाकायच्या, पाण्याने भरायचे आणि सात वेळा लाल किंवा पांढरा धागा गुंडळून त्याच्यावर पत्रावळीवर पाच पोळ्याचा नैवेद्य ठेवून द्यायचा आणि वर अकरा वेळा ओम पित्राय नमः, ओम पित्राय नमः, ओम पित्राय नमः हा मंत्र म्हणून पित्रांना आपल्या तिथं जेवू घालायचं. जसं खाली पण आपण नैवेद्य दाखवतो तसं आपल्या स्लॅबवर पत्र्यावरही करायचे. ही सेवा थोडीच आहे पण प्रचंड लाभ देणार आहे, कारण पित्र त्या दिवशी आपल्या घरी येतात, आपल्या घरी जेवून जातात.
जाता जाता आपल्याला आशीर्वादही देतात. म्हणूनच आपल्या घरातील बरेचसेच प्रश्न सुटले जातात. आपल्या मुलांचे लग्न, मुलांना मुलं न होणे, घरात व्यसनाधीनता, घरात वादविवाह, कलह, द्वेष, मुलांचे वाद एकोपाला जाणे, नवरा बायको सतत वांड भांडण होणे किंवा घरात मुलीसारख्या जन्माला येणे, यासारख्या बऱ्याचशाच गोष् गोष्टी पितरांच्याच त्रासामुळे आपल्याला भोगाव्या लागतात. तर हा भोग, हा त्रास कमी करण्यासाठी आपण पितृ पंधरवड्यात आणि अक्षय तृतीयाला पितरांची सेवा केलीच पाहिजे. त्याचप्रमाणे जर एकादशीला श्रीमद संक्षिप्त भागवत वाचलाच पाहिजे. वेळ नाही म्हटला की तुम्हाला सगळे प्रॉब्लेम भोगावे लागणार आहेत. त्या गोष्टी टाळाव्या म्हणून परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊलीने आपल्यापर्यंत हा तोडगा सिद्धमय करून दिलेला आहे. थोडकाच तोडगा असतो, परंतु आपल्याला अनन्यसाधारण महत्त्व करून आणि लाभदायक असतो. तो तोडगा जर आपण वेळेवर करत राहिलो तर आपल्याला कोणताही प्रश्न, कसलाही प्रश्नच उद्भवणार नाही. म्हणून आपण प्रत्येक वेळी, प्रत्येक वाराला, प्रत्येक सणाला जसं जसं सेवा केल्या तर तुम्हाला कोणताही खर्च, कुठेही पत्रिका दाखवायची, कुठलीही शांती, कुठेही जायची गरज नाही. घरी बसून सगळ्या गोष्टी तुम्ही सिद्ध करणार आहात. तर आशा आहे की तुम्ही दिंडोरीप्रणीत सेवा मार्गातील सेवा वारंवार करत राहणार. परमपूज्य गुरुमाऊलींनी ज्या ज्या सेवा सांगितलेल्या असतात त्या जर तुम्ही करत राहिला तर निश्चितच तुम्हाला फलश्रुती मिळेल. असो, तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर निश्चितच लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाची कमेंट करा, शेजारी बेल आयकॉन बटन आहे त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि सेवा ह्या खूप महत्त्वाच्या असतात, सेवा करायला विसरू नका. वेळ नाही असं तुम्ही सांगूच नका, प्रत्येकाला वेळ थोडा तरी मिळतो. त्या दिवशी लवकर उठा आणि ह्या सेवेला लागा. जिथं तुम्ही सेवा करायला जर टाळाटाळ केला तर निश्चितच तुमच्या अंगावर तुम्ही स्वतःहून संकट ओढवाल. ज्या ज्या गोष्टी असतात त्या त्या वाराला, त्या त्या नक्षत्राला आणि त्या त्या दिवशी कराव्यात, तरच आपल्याला त्याची फलश्रुती मिळून जाते आणि फलश्रुती मिळते आणि आपलं जीवन सफल संपूर्ण होतं. आपल्या मार्गातील येणारे संकट दूर होते. स्वामी महाराज जर हातभर येणारे संकट जर बोटाच्या नखावर येऊन टेकवत असेल तर तेवढं भोग भोगायला आपल्याला काहीच अडथळे येत नाहीत. म्हणूनच तुम्ही अक्षय तृतीयेची सेवा चुकवू नका. फार मोठी, फार लाभदायक पितरांची सेवा असते. पितृ पंधरवडा आणि अक्षय तृतीया म्हणजेच पितरांची सेवा. ह्या से ह्या वेळेला जर सेवा आपण टाळली तर आपल्याला काहीही केलं तरी पितरांचा त्रास हा पाठीशी राहतो. आपले पित्र कसे असतात हे आपल्याला माहीत नसतं. प-, पिढ्यानपिढ्या प्रत्येक घरात पित्र असतात आणि पितरांचा त्रास प्रत्येक घरात असतोच. असं कुठलंही घर नाही की त्या घरात पित्र नाहीत आणि पितरांचा त्रास नाही. हा मोक्ष मिळण्यासाठी तुम्हाला ह्या सेवा कराव्या लागेल आणि ह्या सेवा तुम्ही कराल अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, सद्गुरु श्री स्वामी समर्थ.